नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत सव्वीस जानेवारी या विषयावर सुंदर भाषण. सव्वीस जानेवारी. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडले सर्व घरदार, त्यागला सुखी संसार. सोडले सर्व घरदार, त्यागला सुखी संसार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव प्रांजल आहे. सर्वांना माझा नमस्कार. प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. मित्र हो, आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने आकार मिळाला तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. कारण या दिवशी भारताचे संविधान अंमलात आले आणि भारतात लोकशाही सुरू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधानाने सर्वांना समान हक्क व अधिकार दिले आहेत. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आजचा हा दिवस आपल्याला देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या शूरवीरांची, क्रांतिकारकांची, देशभक्तांची व त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. त्या सर्व वीरांना माझा सलाम. आपला भारत देश प्रगतीपथावर आहे, तरीही भ्रष्टाचार, महागाई, अत्याचार इत्यादी समस्या आहेत. आपण सर्वांनी मिळून या समस्यांवर मात केली पाहिजे. आपण सर्वांनी आपल्या संविधानाचा आदर केला पाहिजे. आपल्या देशाची एकता व अखंडता टिकवून ठेवून देशहितकारक कार्य केले पाहिजे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.